पेपरला जाताना शांततेने जायचं, पॉझिटिव्ह विचार करायचा, कुठल्याही प्रकारची गडबड करायची नाही, सेंटरला आधी पोहोचायचं. आणि मित्रांनो, तुम्हाला पेपर शंभर टक्के चांगला जाणार. तुम्ही आजपर्यंत खूप मेहनत घेतली आहे, तुम्ही जी काही मेहनत केली आहे याचं तुम्हाला शंभर टक्के फळ भेटणार. एकदम पॉझिटिव्ह राहा, उत्साहाने पेपरला जा. आपला सण आहे उद्या, जसं काही ह्या हेतूने जा, सक्सेस तुमची वाट बघत आहे. नमस्कार मित्रांनो, आरंभ अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मी राहुल पाटील आपल्या सर्वांचे स्वागत करतो. अ, मित्रांनो, एकोणतीस तारखेला गट ब ची मुख्यची परीक्षा आहे आणि त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना पेपर चांगला जायला पाहिजे अशी मी देवाचरणी प्रार्थना नक्कीच करेन. अ, याच्यामध्ये दोन ते तीन गोष्टी आहेत ज्या आपल्याला नक्की लक्षात ठेवायला पाहिजे. पहिले म्हणजे एक्झामच्या आदल्या दिवशी काय करायचं आहे, दुसरं म्हणजे एक्झामला जाईपर्यंत काय करायचं आहे आणि तिसरं म्हणजे एक्झामला गेल्यावर काय करायचं आहे. तर हे तीन पॉईंट आपण पटकन एक सात ते आठ मिनटात आपण डिस्कस करूया. एक्झामच्या आदल्या दिवशी संध्याकाळी चार किंवा जास्तीत जास्त सहापर्यंत अभ्यास करा, त्याच्यानंतर अभ्यास करणं थांबवा. किंवा जर तुम्हाला फक्त वाचायचं असलं तर ते एकदम थोडं हलकं हलकं वाचा आणि आठ नऊ नंतर तर खरं सांगतो अभ्यास बंद करा म्हणजे बंद करा. तुम्ही कितीही वाचलं तरी ते कमीच आहे. हां, ज्यांचा अभ्यास पूर्ण झाला आहे त्यांनी ते शंभर टक्के अभ्यास बंद करतील, मात्र ज्याचा अभ्यास बाकी आहे तो काय करेल, तो मग आपला मित्र कंटिन्यू चालूच ठेवेल पुस्तक वाचणं. तरी पण सांगतो की कमीत कमी थोडंसं नंतर एक्झामच्या आधी वाचन कमी केलं पाहिजे. उद्या तुम्हाला परत दोन पेपर द्यायचे आहेत, तेव्हा तुम्ही ब्रेन स्टॉर्मिंग करणार, त्या टायमाला तुम्हाला काय भेटलं पाहिजे, मेंदूला टाईम भेटला पाहिजे, मेंदूकडे ती पॉवर असली पाहिजे. तुम्ही काय करताय, कंटिन्यू वाचताय वाचताय वाचताय, परीक्षा जाईपर्यंत मेंदू पण स्वतः असा पूर्ण थकून जाणार, मग तुम्हाला फायदा काय त्याचा. त्याच्यामुळे संध्याकाळी आठ नऊ नंतर तर पूर्णपणे अभ्यास स्टॉप करा, शांत मस्त चांगलं जेवण करा, शांत बसा, रिलॅक्स राहा. सकाळी उठल्यानंतर सेंटरवर लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करा. सोबत जेवढं काही आवश्यक मटेरियल आहे, hall ticket, I D proof, त्याचे झेरॉक्स, पेन, अ, पाण्याची ट्रान्सपरंट बॉटल, एवढं सगळं साहित्य सोबत घेऊन जा. एक्झामच्या सेंटरला लवकरात लवकर पोचा, एक्झाम हॉलमध्ये लवकर पोचा, एक तास पाऊण तास तरी मिनिमम आधी पोचा. पोचल्यानंतर त्या ठिकाणी मस्त शांत बसा. तुमचं एखादं आवडतं गाणं असेल ते थोडंसं मधल्यामध्ये मनातल्या मनात बोला. त्याच्याने काय होतं की आपलं माइंड आपण एक्झामपासून काय करतो, थोडं डायवर्ट करतो. एक पंधरा मिनटं एक्झामच्या आधी राहिलेत त्या टायमामध्ये मात्र थोडंसं एक्झामकडे पुन्हा आपलं माइंड शिफ्ट करायचं. त्यामध्ये जे आपण ठरवलं आहे, तुम्ही एकतर, अ, पहिले मराठी घ्यायचं आहे की इंग्लिश घ्यायचं आहे ठरवलं असेल, त्यामध्ये पहिले तुम्ही पॅसेज घ्यायचा की पॅसेज दोन्हीच्या दोन्ही शेवटी घ्यायचे हे काहीतरी ठरवलं असेल, त्याप्रमाणे तो तुमचा जो काही प्लॅन आहे तो कंटिन्यू बोलत राहायचं की मी पहिले हे करणार आहे, मग हे करणार आहे, मग हे करणार आहे, आणि हे असं कंटिन्यू मनाशी बोलत राहायचं. याचा फायदा असा होतो की आपण जेव्हा कंटिन्यू बोलतो तर एक्झाम जेव्हा आपण देतोय, आता पॅ-, पेपर आला, सील फोडलं की आपल्याला माहिती आहे एक्झॅक्ट करायचं काय आहे. आपण जर एकदम, अ, असे शांत राहिलो, पेपर आला मग विचार केला की आता काय करू पहिले, मग तुमचं काय होणार, गडबड होणार. आधीच प्रिपेअर करायचं माइंडला की मी ह्या फॉर्मॅटमध्ये पेपर सॉल्व करणार आहे. त्यामध्ये जर समजा तुम्ही पहिले ठरवलं की इंग्लिशचा पॅसेज घ्यायचा, इंग्लिशचा पॅसेज आला तुम्हाला हार्ड, तर घाबरायचं नाही, तो स्किप करायचा. दोन मिनटं वाचायला कळतं की हे सोपं आहे की अवघड आहे, लगेच सोडायचं, लगेच ऑब्जेक्टिव्ह पहिले घ्यायचं. ऑब्जेक्टिव्ह घेताना आपण सुरुवातीलाच परत पाचच्या पाच प्रश्न डिफिकल्ट आले, घाबरायचं नाही.
त्याच्यानंतरचे प्रश्न काय असणार आहेत? सोपे असणार आहेत. एखाद्याला पहिले सु सुरुवातीचे सोपे, नंतर अवघड, कारण की आपले चार सेट आहेत, त्याच्यामध्ये काही ना काही त्यांनी जम्बलिंग केलेली असते, तर आपण घाबरायचं नाही. आपलं सेम समजा तुम्हाला सेट डी आला, डी सेट थोडासा कठीण असतो सुरू म्हणजे अटेम्प्ट करण्यासाठी, जर तुम्ही सुरुवातीपासून अटेम्प्ट करत असाल तर तर घाबरून जायचं नाही. आपला डी सेट जरी असला तरी पण आपण ठरवायचं की अच्छा सुरुवातीलाच आपले कठीण प्रश्न येऊन गेले म्हणजे येणारे प्रश्न आपले नक्कीच कसे असणार आहेत, सोपे, सहज, साधे प्रश्न असणार आहेत. तर बिलकुल घाबरायचं नाही. मनाला नेहमी पॉझिटिव्ह बोलत जायचं की मी करतोय, परफेक्ट येते, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही, चल पंधरा मिनटं झाले, वीस प्रश्न झाले, पंधरा मिनटात चांगले प्रश्न झालेत, काय अडचण नाही, असं मनाशी बोलत राहायचं त्या प्रोसेसमध्ये पण त्याचा तुम्हाला फायदा होईल. पेपर झाला परत रिलॅक्स राहायचं, परत नाही तर जायचं, चार मित्रांना सोबत घ्यायचं, गडबड करायची, अरे माझं हे चुकलं, माझं ते चुकलं, काय नाही. शांत राहायचं, नाश्ता करायचा, जेवण करायचं, घरून काय आणलं असेल तर ते खायचं, थोडं रिलॅक्स व्हायचं, कारण की एक तास पुन्हा तुम्हाला पेपर द्यायचा आहे. ऑलरेडी एक तास तुम्ही मेंदूला खूप जोर दिलेला आहे. त्याच्या आधीच्या सेशनमध्ये तुम्हाला काय वाचायचं असेल थोडंसं अर्धा पाऊण तासच वाचायचं आहे, त्याच्यामध्ये पुन्हा एक्झाम जाईपर्यंत वाचायचं नाही. पुन्हा दुसऱ्या पेपरला काही करून तुम्हाला एक्झाम सेंटरला एक तास आधी पोचायचं आहे म्हणजे पोचायचं आहे. तिथं गेल्यानंतर पंधरा वीस मिनटाची चांगली एक नॅप घ्या, त्याच्यानंतर थोडंसं पाणी प्या, शांत बसा. मी सांगितलं जसं गाणं गुणगुणा किंवा काहीतरी थोडंसं चांगला पॉझिटिव्ह विचार करा अभ्यासाच्या व्यतिरिक्त. पण पुन्हा एक्झामला पंधरा मिनटं राहिल्यानंतर मग त्यामध्ये पुन्हा तुमचा प्लॅन बनवायचा की आधी हिस्ट्री घेणार, पॉलिटी घेणार, मग काय काय जॉग्रफी घेणार किंवा लॉ घेणार, जे काय ते. पेपर आला की प पहिले बघायचं की पहिले प्रश्न कुठं कुठं आहेत, नाहीतर काय होते गडबड होते. कधी दहा प्रश्न पहिले मॅथ्सचे, मग पॉलिटी, मग दहा प्रश्न, मग पुन्हा हिस्ट्री, मग त्याच्यानंतर मध्येच तीन लॉचे, पुन्हा ते असं पेपर टू खूप हे. त्याच्यामुळे पहिले सुरुवात दोन तीन मिनटं प्रश्न पटापट बघून घ्या, कुठं कुठं काय काय एकदा नजरेखाली घ्या. मग तुम्हाला जो काही तुम्ही प्लॅन पंधरा मिनटं आधी जो गुणगुणवला आहे मनामध्ये त्यानुसार तुम्ही काय करा, पेपर अटेम्प्ट करा. पेपर अटेम्प्ट करताना अटेम्प्ट किती ठेवायचा, तर पेपर वनमध्ये अटेम्प्ट कमीत कमी तुमचा पंच्याण्णवच्या आसपास असला पाहिजे, पेपर टूमध्ये अटेम्प्ट हा नाईंटीच्या आसपास असला पाहिजे, याच्या खाली असता कामा नाही. याच्या खाली अटेम्प्ट आला म्हणजे समजायचं की आपण स्वतःहूनच कॉम्पिटिशनच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करतोय, किंवा मग तुमची ॲक्युरसी त्या ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्क्याच्या आसपास तुमची ॲक्युरसी असली पाहिजे. कारण की पेपरमध्ये मला स्वतःला सेवन्टी सिक्सच्या आसपास मार्क्स होते, म्हणजे जवळजवळ ऐंशी प्रश्न माझ्या त्या ठिकाणी बरोबर आले असणार. तर तुम्हाला जर तुम्ही अटेम्प्टच ऐंशी करणार तर तुमचे मग चुकले पण कमीच पाहिजे, तीन ते चार प्रश्न चुकले पाहिजे. तुम्ही जर अटेम्प्ट ऐंशी करणार त्यात तुम्ही दहा प्रश्न चुकवणार तर याला काही तुम्हाला माहिती आहे काही फायदा नाही. त्यामुळे अटेम्प्ट अटेम्प्ट थोडासा हाय ठेवा, कमी अटेम्प्ट करणं हे पाप आहे एम एम पी सीच्या दृष्टीने एम सी क्यू पॅटर्नमध्ये, कारण की आपला जो निगेटिव्ह आहे तो आहे वन फोर्थ, वन थर्ड असा तर मग तिथे थोडंसं अटेम्प्ट कमी ठेवला तरी चालतो. सेकंड, जेवढे सोपे प्रश्न असेल तेवढे चांगले पटापट अटेम्प्ट करायचे. कठीण प्रश्न आले की ते नंतर घ्यायचे, आपल्या त्याला नंतरला ठेवायचे आणि नंतरला शेवटी पाच मिनटं तर ठेवायचेच ठेवायचे ते कठीण प्रश्न सोडवण्यासाठी.
पेपरला जाताना शांततेने जायचं, पॉझिटिव्ह विचार करायचा, कुठल्याही प्रकारची गडबड करायची नाही, सेंटरला आधी पोहोचायचं. आणि मित्रांनो, तुम्हाला पेपर शंभर टक्के चांगला जाणार. तुम्ही आजपर्यंत खूप मेहनत घेतली आहे, तुम्ही जी काही मेहनत केली आहे याचं तुम्हाला शंभर टक्के फळ भेटणार. एकदम पॉझिटिव्ह राहा, उत्साहाने पेपरला जा. आपला सण आहे उद्या, जसं काही ह्या हेतूने जा आणि मस्तपैकी व्यवस्थित शांत गडबड न करता पेपर देण्याचा प्रयत्न करा. सक्सेस तुमची वाट बघत आहे. धन्यवाद.